नमस्कार, प्राध्यापक मांगले Jagar Times आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. मित्रांनो, अधिकारी आणि आमदार, खासदार, मंत्री म्हणजे पदाधिकारी म्हणून यांचं जर संगनमत झालं तर अनेक वाईट गोष्टी होतात. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे त्या जिल्ह्याचं गुंडगिरीकरण होतं. सर्वसामान्य माणसांना वाली कोण राहत नाही. थोडं बहुत असंच काहीसं बीड जिल्ह्यामध्ये झालं. कोणत्याही नवीन गोष्टी त्या जिल्ह्यामध्ये जर यायच्या असतील तर मग पालकमंत्री, मंत्री यांच्या परवानगीशिवाय येऊ नयेत आणि जर आली तर त्यांनी आपल्याला मदत करावी आउट ऑफ वे जाऊन, अशी एक भावना त्या लोकांची राहते. त्याचंच हे उदाहरण आहे असंही वाटतं. बीड जिल्ह्यामध्ये आवादा कंपनी विंडमिल घेऊन आल्या आणि पुढचं सगळं रा रामायण घडलंय असं दिसून येतं. नऊ डिसेंबरला मसाजोग सरपंच संतोष देशमुख यांचा अत्यंत घृणास्पदरित्या निर्घृण खून झाला. खुनी फरार झाले, चौघांना अटक झाली, तिघेजण अद्याप फरार, अद्याप फरार आहे. सव्वीस दिवस होत आहेत, वय महिना उलटतोय. आणि त्यातलाच एक उपाख्यान म्हणू आपण, म्हणजे आवादा कंपनीच्या सुरक्षा रक्षकाला आणि अधिकाऱ्यांना झालेली मारझोड असेल, सुरक्षा रक्षकांना आपल्यावरती झालेला जातीवादीचा खटला नोंदवून त्यांनी जातीवादाचा खटला त्यांनी नोंदवून घेतलेला नाही, अधिकाऱ्यांनी घातलेला खटला नाममात्र त्यांनी नोंदवून घेऊन त्यांना बोळवण केलेली आहे. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या अधिकारी आणि पोलीस डिपार्टमेंट, मंत्री किंवा आमदार यांचं साटलोटं दाखवणारे आहेत. नऊ डिसेंबरला सरपंच अत्यंत सरळ साधा माणूस, त्याची अत्यंत वाईट पद्धतीनं हत्या झाली. सात आरोपी, चार जण अटकेत, तिघे जण अद्याप फरार. विंडमिलच्या खंडणीखोरीसाठी ज्याच्यावर आरोप झाला आणि जो मस्साजोग नव्हे, केज नव्हे तर संपूर्ण बीड जिल्ह्याचा आका म्हणतात त्याला, डॉन म्हणू आपण, त्यांनाही अटक झाली. एकतीस डिसेंबरला त्यांना अटक झाली. खरं तर अटक कसली, त्यांना अटक करण्याचा फार्स झाला. ते ज्या बावीस दिवस फरार होते त्यांच्यावर गुन्हा अकरा तारखेला झालाय. त्यावेळेला त्यांना दोन पोलिसांचं संरक्षण आहे, दोन पोलीस आहेत त्यांना संरक्षणासाठी. कसलं म्हणजे अटक करतायत मला सांगा. म्हणजे त्यांना पोलीस संरक्षण दिलंय गुन्हेगारालाच आणि गुन्हेगाराला सांगितले तू पळ, अटक नाही केलेलं त्याला. हे असले पोलीस, पोलीस दल बीडचे. पंधरा तारखे अखेर तिथल्या डी एस पीनं त्यांना पाठीमागं बोलूस तोपर्यंत ते बॉडीगार्ड त्यांचं संरक्षण करत होते वाल्मिक कराडचं. म्हणजे विचार करा, म्हणजे आरोपीला अटक, आरोपी झाले तर अकरा तारखेला, आरोपीला अकरा तारखेपासून संरक्षण सुरू आहे, पंधरा तारखेला ते पाठीमागे जात आहेत, पण ते त्यांना अटक करत नाही. ही जी सगळी परिस्थिती आहे, हे किती पोलीस आणि गुन्हेगारांचं गुन्हेगारीकरण किती झालंय याचं प हे दाखवणारे आहे. वाल्मिक कराडना त्याच वेळेला खंडणीखोरीसाठी त्यांच्यावर जो गुन्हा नोंद झाला अकरा तारखेला, त्याच वेळेला जर अटक केली असती, पण ती त्यांनी केली नाही त्या दोन बॉडीगार्डने, ते आपलं निवांत पाठीमागं गेले त्यांचा हे घेऊन. मग हे ज्यांना त्यांनी बोलवलं, ज्या पोलिसांनी, अधिकाऱ्यांनी, ज्या एस पीने असेल, त्यांची जबाबदारी नव्हती, मग त्यांच्यावर आज तागायत गुन्हा का नोंद झाला नाही? सगळं संशयास्पद आहे. फडणवीस साहेब, तुमच्या या पोलीस डिपार्टमेंटमध्ये सगळंच तुम्ही व्यक्तिगत लक्ष, मी कुणालाही सोडणार नाही म्हणून चालणार नाही, ते कृतिशील दिसलं पाहिजे, त्याची कृती झालेली दिसली पाहिजे. याच्या उलट तुम्ही म्हणताय नेहमी झालेली घटना अत्यंत दुर्दैवी वाईट आहे, मी कुणालाही सोडणार नाही, आणि त्या ठिकाणी भेटायला इतर कुठल्या पक्षाच्या माणसांनी जाऊ नये, पर्यटन करतात ते. अरे इतकी वाईट घटना घडलेली आहे, त्या वाईट घटनेला त्यांना सांत्वनपर जाण्यासाठी सुद्धा जाऊ नका, तुम्ही पर्यटन करतात असं त्यांना म्हणणं म्हणजे ही विकृती नाही फडणवीस साहेब तुमची. एक निश्चित आहे, म्हणजे धनंजय मुंडे साहेबांना हे असं जर त्यांचं बोलणं असेल तर जी आमदार खासदारांची मागणी आहे की या सरपंचाच्या हत्येची चौकशी पूर्ण होईस तोपर्यंत धनंजय मुंडेंना डी एम धनंजय मुंडेंना तुम्ही मंत्रिमंडळातून बाजूला ठेवा, पण ते करणार नाहीत हे सत्य या एका स्टेटमेंटवरून दिसून येतं.
खरं तर ज्या वेळेला पोलिसांनी तत्परता दाखवायला, ज्या वेळेला त्यांना उचललं सरपंच संतोष देशमुखांना, पंधरा मिनिटात विष्णू चाटे जो राष्ट्रवादीचा तालुका अध्यक्ष आहे तो त्यांच्याबरोबर आहे, त्याला धनंजय देशमुख म्हणजे संतोष देशमुखांचे भाऊ हे फोन करतायत, असं असं झालंय आणि सरपंचांना उचललंय, तुम्ही तुम्ही घेऊन गेलेला आहे, तुम्ही काळजी करू नका, सुखरूप आहेत ते, आम्ही फक्त हे करतो. काय पस्तीस केसेस म्हणजे पस्तीस कॉल झाले, दोन अडीच तीन तास ते पोलीस स्टेशनला बसले धनंजय त्यांचे भाऊ, आणि मग पस्तीस छत्तीसाव्या फोनला त्यांचा फोन बंद पडतो, म्हणजे त्यावेळेला त्यांचं मृत्यू झालेला आहे. हे सगळं काही अगदी म्हणजे सिद्ध आहे, कुणी खून केलाय, काय खून केलाय, कसा झालाय, फारसं काही चौकशीचा भाग राहिलेलाच नाही. तरी पण त्याच वेळेला उचलल्या उचलल्या जर पोलिसांनी तत्परता दाखवली असती आणि जर पोलिसांना त्या किंवा त्या यांनी तक्रार पोलीस स्टेशनला केलेली आहे, पंधराव्या मिनिटात तक्रार झाली आहे, त्याच वेळेला जर पोलिसांनी ॲक्शन घेतली असती, तात्काळ कारवाई जर केली असती तर मित्रो ही पुढची घटना आणि मसाजोगचे सरपंच सरळमार्गी माणूस वारला नसता. पण फडणवीस साहेब, आपल्या पोलिसांनी नको तेवढी निष्काळजीपणा दाखवलेला आहे, हे सत्य आहे. आता गंमत काय झाली, एकतीस डिसेंबरला वाल्मिकी कराड अटक झाले, शरण आले. शरण पण किती स्टाईलनं आले बघा, एखादा डॉन कसा शरण यावा त्याचं उत्कृष्ट उदाहरण. लक्झरी कार झूम करून पोलीस स्टेशनच्या दारात उभारते पुण्यामध्ये सी I D ऑफिसच्या दारात, त्यातून स्टाईलमध्ये वाल्मिक कराड उतरतात, one two one two one two छानपैकी चालत आत सी I D ऑफिसमध्ये जातात आणि मग तिथंच शरण येतात. पण पोलिसांनी ज्या गाडीतून ते गेले, गुन्हेगार ज्या गाडीतून, ती गाडी अद्याप जप्त केलेली नाही असं दिसतंय, ती गाडी कोणाची आहे, ती का जप्त केली नाही, याचंही कारण अजूनही काही स म्हणजे फडणवीस साहेब तुमच्या पोलिसांनी सांगितलेलं नाही. मुख्य म्हणजे जे चार आरोपी आता पकडलेले आहेत, मुख्य तीन आरोपी म्हणजे सुदर्शन घुले, आंधळे आणि सांदळे असे तिघेजण जे फरार आहेत, <clears throat> या आरोपींचं सोडून बाकीचे जे चार आरोपी अटक केलेत यांचे सी डी आर अद्याप बाहेर नाहीत.
खरं तर ज्या नंबरवरनं त्यांनी फोन केले असतील आत्तापर्यंत त्यांना या फोनचे सी डी आर मिळायला अपेक्षित होते, कॉल डिटेल्स त्यांना मिळायला पाहिजे होते. आणि कॉल डिटेल्सवरून अनेक गोष्टी, ज्या गोष्ट ज्या गाडीतून त्यांना खेचून पळवून न्यायचा प्रयत्न, त्या गाडीत दोन मोबाईल सापडलेत असं म्हणतात. पण सगळं सोयीनुसार व्हावं म्हणून काय नेमकं झालं हे बाहेर सांगायला तयार नाहीत पोलीस. बाहेर सांगितलं तर मग पाठीमागे जाऊन दुरुस्त करता येत नाही, आपल्या मन मानेल तसा कारभार करता येणार नाही, असंही असावं ना. मग जर ते सी डी आर मिळाले, ज्या चार चौघांचे सी डी आर जरी उपलब्ध झाले तरी ते कुणाशी काय काय बोलत होते, कुणाचे आदेश घेत होते, त्यांचा आका किंवा मास्टर माइंड कोण आहे, त्यांचा आका किंवा त्याचा मास्टर माइंड कोण आहे, या सगळ्या गोष्टी उलगडतील मित्रो. पण हे करायला तयार नाहीत. झालं पाहिजे होतं, समाजाला समजलं पाहिजे. म्हणून समाज काही प्रश्न तुम्हाला प्रामुख्यानं विचारतो. ज्या स्कॉर्पिओतून वाल्मिकी कराड सी I D ऑफिसमध्ये हजर झाले, तथाकथित शरण आले म्हणून, ती स्कॉर्पिओ कुणाची, त्या मालकाचं नाव काय, तो त्याचे आणि वाल्मिकी कराडचे नेमके संबंध काय, व्यावसायिक संबंध आहेत, आर्थिक संबंध आहेत, मारामारीतले काय आहेत, हे सगळं सांगायला हवे. खुनाच्या प्रकरणात त्याचा काही संबंध आहे का, खंडणीच्या प्रकरणात त्या स्कॉर्पिओवाल्याचा काही संबंध आहे का, हे सगळं बाहेर पडायला पाहिजे. ज्या चौघांना अटक केली, म्हणजे लोकांना आणखी जे काही प्रश्न पडलेले आहेत ते पंधरा वीस प्रश्न मी तुमच्या समोर मांडतोय. <clears throat> ज्या चौघांना अटक केली त्यांचे सी डी आर काय सांगतात, कॉल डिटेल्स काय आहेत, आणि वाल्मिक कराडला एकतीस तारखेपासून अटक दाखवलेली आहे, आतापर्यंत त्यांच्या कॉल डिटेलमधून काय बाहेर पडले. कारण एक महत्त्वाची गोष्ट सांगतो, विष्णू चाटेच्या जबाबामध्ये आज अशी पेपरला आणि न्यूजला बातमी अशी आली की विष्णू चाटे जो अटक केलाय त्याला, त्याच्या जबाबामध्ये वाल्मिकी कराडनं खंडणीसाठी त्या अधिकाऱ्यांना फोन केलेला आहे अशी माहिती आलेली आहे आणि तसं त्यांनी ते कोर्टासमोर ठेवले अशी बातमी आम्ही वाचली, ऐ-, ऐकली. यातून वाल्मिकी कराडांचे या प्रकरणातले संबंध अधिक स्पष्ट झाले. आता त्यांच्या अडचणी वाढल्या. मग तशीच तशीच परिस्थिती वाल्मिकी कराडांचे आका म्हणू किंवा डॉन म्हणू किंवा त्यांचे सर्वे सर्वा म्हणू धनंजय मुंडे साहेब, त्यांनी काही फोन फोन कॉल केलेत का?
जे विष्णू चाटेनं गुंतवलं वाल्मिकी कराडला आणि वाल्मिकी कराडांनी ज्या कुठल्या कारणासाठी जर का असे काही कॉल केलेले असतील आणि ज्यातून त्यांचा या मर्डर संबंधातली काही माहिती जर उलगडत असेल तर काय? वाल्मिक कराडने कुणाचं नाव घेतलंय का आणि त्याचा संबंध स्पष्ट केलाय का, हेही स्पष्ट व्हायला पाहिजे. हे सगळी महाराष्ट्रातली जनता विचारते. पुढचा असा एक प्रश्न आहे, वाल्मिक कराडला पंधरा तारखेपर्यंत दोन कॉन्स्टेबलचं बॉडीगार्डचं संरक्षण होतं. दोन हे बॉडीगार्ड त्यांना कुणी द्यायला लावले, कुणाच्या सांगण्यावरून त्यांना ते बॉडीगार्ड दिले, कोणत्या प्रकरणासाठी दिले? कारण त्यांचं रेकॉर्ड, त्यांच्यावर बरेचसे गुन्हे नोंद आहेत, बरेचसे गुन्हे नोंद आहेत. मग हे एवढे गुन्हे नोंद जर असतील तर अशा माणसाला ह्या हे संरक्षण बॉडीगार्ड कुणी द्यायला लावले आणि कोणत्या कारणे हेही स्पष्ट व्हायला हवं. <coughs> आता वाल्मिक कराड हे जेलमध्ये आहे, पोलीस कस्टडीमध्ये आहे. पोलीस कस्टडीमध्ये आता कॉट, गाद्या, पांघरून, अंथरूण हे यायला लागले अशी आज बातमी ऐकली. पण असं सांगितलंय पोलिसांच्या याने की हे यांच्यासाठी नव्हती, हे पोलिसांच्या अधिकाऱ्यांच्यासाठी, कर्मचाऱ्यांसाठी हे आहे. ठीक आहे, आता त्यांनी सांगितलंय म्हणून आपण होय असं म्हणायला काही हरकत नाही. पण अशा कोणत्या सुविधा त्याला देतात याचा चेक कुणीतरी ठेवला पाहिजेत, कारण पोलीस स्पष्ट सांगतील असं वाटत नाही. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट अशी, ज्या फरार काळामध्ये वाल्मिक कराड ज्या दिवशी एकतीस डिसेंबरला हजर झाले त्या दिवशी तो वकिलांना बोलवून हजर झाला असेल, करेक्ट? त्याचा आका कोण असेल, मास्टर माइंड त्याचा, वाल्मिकी कराडचा समजा म्हणतोय मी, धनंजय मुंडे, मग त्यांच्यातलं बोलणं काय झालेलं असेल हे शोधा. हे जर शोधला तर पुढचं सगळ्याच गोष्टी सोप्या झाल्या. माझं असं म्हणणं नाही धनंजय मुंडे साहेबांनी त्याच्याशी काही चर्चा केली असेल असं मी म्हणत नाही, पण केले का हे तपासा. कारण वाल्मिकी कराड इतक्या सहजपणे हजर होतो, बावीस दिवस फरार असलेला, ज्याच्यावर प्रचंड गुन्हे आहेत, खंडणीचा दोन कोटीचा गुन्हा त्याच्यावर नोंद झाला आहे, त्याचा अर्थ तो त्याला काहीतरी शब्द दिला गेला असणार, मग तो काय शब्द दिला गेला हे शोधून काढा. सगळे अधिकारी आणि बीडची बरेच सामाजिक कार्यकर्ते म्हणतात हा जो खटला असेल हा बीड जिल्ह्यात चालवू नका, हा बीड जिल्ह्याच्या बाहेर चालवा.
आणखी एक महत्त्वाची गोष्ट अशी, देवेंद्र फडणवीस साहेब, मी कुणालाही सोडणार नाही, ज्याचा ज्याचा संबंध असेल त्या सगळ्यांना शिक्षा होणारच, होय होणारच, मान्य आहे. आता त्या उर्वरित तीन आरोपींना तुम्ही कधी अटक करणार आहात? वाल्मिकी कराड त्यांचा आका, ते तीन आरोपी आणि वाल्मिक कराड यांच्यामध्ये काय कोणत्या फोनवरनं काय बोलणं झालंय का हे शोधून काढलं का? नुसतं म्हणून चालणार नाही, ते कृतीनं दिसलं पाहिजे ना. मी सोडणार नाही, ठीक आहे, सोडणार नाही, ओके, पण अजून ते सव्वीस दिवस झाले, तिघजण फरार आहेत ना, कधी अटक करणार? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याचे कॉल डिटेल्स जाहीर करा की जेणेकरून पाठीमागं फिरून त्यात काही बदल करता येणार नाही. एक गोष्ट जी बातम्यामधून आपल्याला ऐकायला मिळते, जे तिघेजण आता फरार आहेत यांचं काही बरं वाईट व्हायच्या आत त्यांना अटक करा. कारण भीती अनेक जण व्यक्त करायला आहेत. वडेट्टीवार वडेट्टीवार साहेबांनी भीती अशी व्यक्त केली की कदाचित त्यांना संपवलंय का बघा, दुसऱ्या कुणाला अटक करू नये आणि त्याही कुणाचं नाव घेणार घेतलं तर अडचणीत येऊ म्हणून त्यांना हेच लोक संपवतील असंही सांगता येत नाही ना. त्यामुळं <clears throat> जे तिघेजण अद्याप फरार आहेत त्यांना लवकरात त्यांचे जीवितहानी त्यांची होऊ नये म्हणून त्यांना लवकरात लवकर अटक करा. कारण जसं त्यांनी म्हणजे विष्णू चाटेंनी वाल्मिकी कराडचं नाव घेतलं तसं वाल्मिकी कराड दुसरं कुणाचं तरी नाव घेऊन, कुठल्या तरी मंत्र्याचं नाव घेऊन त्या प्रकरणात अमुक वाजता अमुक या वेळेला मी त्यांना फोन घेतला तर त्यांच्यापासून आदेश घेतलेत, माझी गोष्ट त्यांच्या कानावर घातली आणि अशी मदत करायला सांगितली. असं जर झालं तर काय? म्हणून सांगतात धनंजय मुंडे साहेबांना निदान ह्या केसच्या चौकशी आणि याच्या अंतर्गत थोडे दिवस बाजूला ठेवा मंत्रिमंडळातून. फरार काळात पोलीस, बॉडीगार्ड आणि <clears throat> वाल्मिक कराड यांना अटक करता येणं शक्य होतं सहजासहजी, कारण ते सोशल मीडियावर अटक होती, त्यांचे नाव कुठे आहेत काय सगळे पत्ते मिळाले असते. पण ज्या ज्यांनी कुणी त्याच्यावरती अटक केली नाही, मेहर नजर दाखवली, त्यांच्यावर काय कारवाई केली? अंजलीताई दमानिया यांनी एक आरोप केलाय, बीड जिल्ह्यातील सगळ्या प्रमुख अधिकारीपदी सगळ्या एका विशिष्ट समाजाची माणसं आहेत, उदाहरणार्थ वंजारी समाज, आणि त्यामुळं त्यांचं हे गुंडगारी गिंड गुंडगिरीकरण हे सोपं झालं होतं. त्यामुळं त्यांच्यावर एकाच जिल्ह्यात अशा पद्धतीने एकाच समाजाची माणसं ठेवण्यावर हे मुख्यमंत्र्यांना दिसलं नाही. गेले अडीच वर्ष काम करतायत उपमुख्यमंत्री म्हणून, आता मुख्यमंत्री आहेत, ताबडतोब त्यांच्यामध्ये त्यांच्या सोयीनं द्या असं काही म्हणणं नाही. का त्यांच्या बदल्या करत नाही? एकाच जिल्ह्यात एकाच समाजाची माणसं का ठेवता? त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, वाल्मिकी कराड यांचे पोलीस स्टेशनमध्ये बडदास्त ठेवण्यापाठीमागचं कारण काय? का त्यांची बडदास्त ठेवली जाते? ते कोणाचे नाव घेऊ नये म्हणून आणि कुणाचा या प्रकरणात संबंध आहे स्पष्ट होऊ नये म्हणून. मित्रो, प्रकरण अत्यंत गंभीर आहे. मराठवाड्याच्या गुंडगिरीशी बीडच्या गुंडगिरीशी संबंध आहे. मी असं म्हणणार नाही एका माणसामुळं संपूर्ण जिल्हा ओलीस धरलेला आहे. अंजलीताईंच्या म्हणण्यानुसार एका विशिष्ट समाजाची माणसं प्रमुख सगळ्या पोस्टवरती आहेत, हे असं करणं उचित नाही. त्यामुळं एक मागणी जनतेची अशी राहील की या लागलीच सगळ्या गोष्टीवरती तुम्ही योग्य ते निर्णय घ्या, तीन जणांना तात्काळ अटक करा आणि वाल्मिकी कराड आणि धनंजय मुंडे आणि ते तीन फरार आरोपी यांच्या सगळ्यांचे आठ जणांचे नऊ जणांचे सी डी आर तपासा, त्यातून योग्य ते आणि ह्या सगळ्या गोष्टी जनतेला सांगा. तीन फरार आरोपींना तात्काळ अटक करा की अन्यथा त्यांचं काहीतरी बरं वाईट होईल. नमस्कार. माझ्या या पोस्टवरती आपण आवर्जून कमेंट करा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.